राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार Amol Kolhe यांची बॅगही हेलिपॅडवर तपासली गेली. सांगलीतल्या विटा इथं वैभव पाटील यांच्या प्रचारसभेसाठी Amol Kolhe आले होते आणि त्यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आली. यावरून कोल्हे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नियम असतात हे मान्य आहे, पण नियम फक्त विरोधी पक्षांनाच असतात आणि सत्ताधाऱ्यांना सगळीकडे मोकळं रान असतं हे मान्य नाही, अशी प्रतिक्रिया कोल्हे यांनी दिली.
दुसऱ्यांदा बॅगा चेक केल्या. त्या दिवशी कर्जत जामखेडला गेलो तेव्हाही बॅगा चेक केल्या, आत्ता आलो तेव्हाही बॅगा चेक केल्या. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, खेड शिवापूरला गाडी पकडली गेली ती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची नव्हती, ती धनुष्यबाणवाल्यांची होती. आणि जशा आमच्या बॅगा चेक झाल्या तसे धनुष्यबाणाचे नेते आल्यानंतर त्यांच्या सुद्धा एकदा बॅगा लोकांसमोर चेक करा.